नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस भरती 2025 ठोकळा प्रश्नसंच. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ठोकळा प्रश्नसंचाची एक सिरीज सुरू करत आहोत की ज्यामध्ये सर्व वन लाईनर क्वेश्चन आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर या ठिकाणी तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, की SD publication या चॅनलवरील पोस्टमध्ये आपण दररोज 10 प्रश्न अपलोड करत असतो. तर ते प्रश्न जर तुम्ही रोजच्या रोज सोडवत असेल तर तुमचा बऱ्यापैकी परीक्षेच्या दृष्टीने सराव होणार आहे. तर त्यामुळे तुम्ही SD publication या चॅनलवरील दिलेल्या पोस्टमधील सर्व प्रश्न सोडवत जा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजेच घटना समितीने रिकामी जागा या दिवशी भारतीय घटनेस मान्यता दिली आहे. घटना समितीने कोणत्या दिवशी भारतीय घटनेस मान्यता दिली आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न नीट वाचायचा आहे. मान्यता कधी दिलेली आहे? तर 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी घटना समितीने भारतीय राज्यघटनेस मान्यता दिलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की भारतीय संविधान केव्हा लागू करण्यात आलेले आहे? तर 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी मान्यता दिली आणि भारतीय संविधान केव्हा लागू करण्यात आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो? तर 26 जानेवारी 1950 या दिवशी भारतीय संविधान लागू करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की भारतीय घटनेतील कोणती कलमे धार्मिक स्वातंत्र्याला हक्काशी संबंधित आहे? तर भारतीय घटनेतील कोणती कलमे विद्यार्थी मित्रांनो जे की धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्काशी संबंधित आहे? तर ती आहे 25 ते 28 दरम्यान भारतीय घटनेतील कलमे धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्काशी संबंधित आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की राज्यसभेच्या रिकाम जागा सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपती हे राज्यसभेच्या किती सदस्यांची नेमणूक करतात? तर एकूण 12 सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करत असतात. त्यानंतरचा पुढचा 5 नंबरचा प्रश्न आहे की लोकायुक्त ही संस्था कोणत्या स्तरावर काम करत असते? तर लोकायुक्त ही जी संस्था आहे विद्यार्थी मित्रांनो, ती राज्य स्तरावरती काम करत असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की भारताच्या राष्ट्रीय ध्वजातील 3 रंगाचे पट्टे वरून खाली योग्य क्रमाने कसे येतील?
तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न अतिशय सोप्या पद्धतीचा आहे, परंतु तरीही परीक्षेमध्ये ऐन वेळेला काही विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की भारताच्या राष्ट्रीय ध्वजातील तीन रंगाचे पट्टे वरून खाली विचारलेले विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नसुद्धा नीट वाचायचा आहे. तर वरून खाली क्रमाने बघा विद्यार्थी मित्रांनो, केशरी, पांढरा आणि हिरवा अशा प्रकारे भारताच्या राष्ट्रीय ध्वजातील तीन रंगाचे पट्टे वरून खाली केशरी, पांढरा आणि हिरव्या क्रमाने येतील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की सन कितीमध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे? तर राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कधी झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो? तर 1993मध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की मूलभूत कर्तव्ये घटनेतील कोणत्या भागामध्ये आढळतात? तर विद्यार्थी मित्रांनो, मूलभूत कर्तव्ये हे राज्यघटनेतील 4अ या भागामध्ये आपल्याला आढळून येतात. लक्षात ठेवायचं आहे, मूलभूत कर्तव्ये 4अ. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की मूलभूत हक्कांवर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? तर विद्यार्थी मित्रांनो, मूलभूत हक्कावरती गदा आल्यास आपल्याला सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयामध्ये दाद मागता येते, म्हणजेच आपल्याला न्याय मागता येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्वच प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. तर जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात विद्यार्थी मित्रांनो? तर पालकमंत्री हे जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न आहे की मुख्यमंत्री कोणाला जबाबदार असतात? तर मुख्यमंत्री हे विधानसभेला जबाबदार असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की राज्यात आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकते? तर राज्यामध्ये आणीबाणी घोषित करायची शिफारस ही राष्ट्रपतींना कोण करू शकतात विद्यार्थी मित्रांनो? तर राज्यपाल करू शकतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की राष्ट्रध्वजाच्या लांबीचे रुंदीशी प्रमाण कसे आहे? तर या ठिकाणी प्रश्न नीट वाचायचा आहे. राष्ट्रध्वजाच्या लांबीचे रुंदीशी प्रमाण विचारलेले आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला, तर 3:2 हे राष्ट्रध्वजाच्या लांबीचे रुंदीशी प्रमाण आहे. किती आहे तर 3:2. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते असते? या ठिकाणी आपल्याला कायमस्वरूपी सभागृह विचारलेले आहे, तर ते राज्यसभा हे संसदेचे कायमस्वरूपी सभागृह असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीची नेमणूक कोण करत असतात? तर उच्च न्यायालयाचे विचारलेले आहे आपल्याला, उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे ते म्हणजेच राज्यपालाची नेमणूक कोण करतात? तर राज्यपालाची नेमणूक राष्ट्रपती करत असतात.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की राज्यघटनेच्या दुरुस्तीसाठी कोणते कलम वापरले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी घटना दुरुस्ती होत असते राज्यघटनेची, तर त्यामुळे राज्यघटनेच्या दुरुस्तीसाठी कोणते कलम वापरले जाते विद्यार्थी मित्रांनो? तर कलम 368 हे राज्यघटनेच्या दुरुस्तीसाठी वापरले जाणारे कलम आहे, 368. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की भारतीय राष्ट्रीय चिन्हाखाली कोणते वाक्य छापलेले असते? तर भारतीय राष्ट्रीय चिन्हाखाली सत्यमेव जयते हे वाक्य छापलेले असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की भारतीय राज्यघटनेचा आत्मा कशाला म्हटले जाते? तर भारतीय राज्यघटनेचा आत्मा हा राज्यघटनेच्या सरनामाला म्हटले जाते. हा प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये वारंवार विचारला जातो विद्यार्थी मित्रांनो. तर राज्यघटनेचा सरनामा हा भारतीय राज्यघटनेचा आत्मा असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात विद्यार्थी मित्रांनो? तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ देत असतात. त्यानंतर राज्यसभेचे सभापती कोण असतात? पुढचा प्रश्न आहे की राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर राज्यसभेचे सभापती हे उपराष्ट्रपती असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रात विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या किती असते? तर महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या ही एकूण 78 असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की भारतीय राज्यघटनेत किती परिशिष्टे आहे? तर भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण 12 परिशिष्टे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही? तर मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे पुणे या ठिकाणी नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? या ठिकाणी प्रश्न नीट वाचायचा विद्यार्थी मित्रांनो. लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? तर ते होते गवा मावळणकर हे लोकसभेचे पहिले सभापती होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की लोकसभेचे पहिले उपसभापती कोण होते? आत्ताच आपण बघितले की लोकसभेचे पहिले सभापती हे गवा मावळणकर होते. तर लोकसभेचे पहिले उपसभापती कोण होते विद्यार्थी मित्रांनो? तर ते होते एम अय्यंगार हे लोकसभेचे पहिले उपसभापती होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की बिनविरोध निवडून येणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती कोण होत्या?
तर बिनविरोध निवडून येणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती ह्या मीरा कुमार होत्या. त्यानंतर या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न म्हणजेच घटक राज्याचे कोणते सभागृह प्रथम परंतु कनिष्ठ आहे? तर घटक राज्याचे विधानसभा हे सभागृह प्रथम आहे परंतु कनिष्ठ दर्जाचे आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर SD publication या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसह.